नमस्कार मित्रांनो, PRO SHAKTI AGRO FARMच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बऱ्याच दिवसानंतर एक व्हिडिओ बनवत आहोत की आपल्या फार्मवरती जे उन्हाळ्यामध्ये अंड्यांचं उत्पादन होतं तर ते अंडी खराब होऊ नये म्हणून कशा पद्धतीने साठवणूक करायची किंवा ते खराब होण्यापासून कशी वाचवायची ही या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर आता आपण तुम्ही इथं समोर पाहत असाल की एक माठ आहे, डेरा आहे, ज्याच्यामध्ये आपण हे अंडी ठेवलेले आहेत. तर आपण या माठाला हे पोतं गुंडाळलेलं आहे आणि हे पोतं आपण दिवसातून तीन ते चार वेळा असं बॉटलने किंवा ह्या बाटी बॉटलच्या टोपणाला होल पाडून थंड करू शकतो, जेणेकरून याचं टेम्परेचर खूप थंड राहतं आणि याच्यासाठी कुठलीही जास्त खर्चिक गोष्ट करण्याची गरज नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही जर अंडी याच्यामध्ये स्टॉक केला तर अंडी तुमची खराब होणार नाही, सडणार नाहीत. चार ते पाच दिवस तुम्ही याच्यामध्ये अंडी स्टॉक करून ठेवू शकता आणि त्यानंतर तुम्ही विक्रीही करू शकता किंवा त्याची पिल्ली काढण्यासाठी मशीनला लावू शकता किंवा कोंबड्यांखाली बसवू शकता. जर आता सध्या उन्हाळ्याचं बाहेर त्रेचाळीसच्या अबोव बऱ्याच ठिकाणी टेम्परेचर आहे, तर सदतीस पॉईंट पाच डिग्री सेल्सिअसच्या वरती तापमान गेले की ऑटोमॅटिक पिल्ली तयार होण्याची प्रोसेस अंड्यांमध्ये सुरुवात होते आणि अंडी खराब व्हायला म्हणजेच पिल्लं तयार व्हायला सुरुवात होते. तर अशा पद्धतीने जर आपण ह्याच्यामध्ये स्टॉक केला तर अंड्यांचं टेम्परेचर कमी राहतं, पिल अंडी सडायला म्हणजे खूप कमी होतात आणि या पद्धतीने आपण आपली अंडी उन्हाळ्यामध्ये साठवणूक करू शकतो. हा माठ आपण वरतीही ठेवू शकतो किंवा याला जमिनीमध्ये जर खड्डा काढून खाली पुरला आणि त्यानंतर जर आपण त्यामध्ये अंडी ठेवली मग तर ते एकदम उत्तम होतं. का मातीचं टेम्परेचर आपण पाणी मारल्यानंतर खूप कमी राहतं आणि आपल्या अंडी आपण खराब होण्यापासून अशा पद्धतीने वाचवू शकतो. आमच्या इथं ब्लॅक ॲस्ट्रोलॉपची ही अंडी आहेत आणि त्याचं तीन ते चार दिवसाचा स्टॉक आपण याच्यामध्ये करतो आणि त्यानंतर हे मशीनला लावतो. तर अशा पद्धतीने आपण या अंड्यांचं इथं नियोजन केलेलं आहे. जर तुम्हाला ही टेक्निक आवडली असेल किंवा तुम्ही तुमच्या फार्ममध्ये कोणत्या पद्धतीने अंड्यांची साठवणूक करता किंवा उन्हाळ्यामध्ये कशा पद्धतीने अंड्यांचा स्टॉक करून ठेवता याबद्दल काही नवीन आयडिया असेल तर तुम्ही कमेंटमध्ये शेअर करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.